मला ते चोर कुठे दिसला तर पोलिसाला फोन लावा वाटलं तर, नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली शुभ सकाळ माझ्यातर्फे तुमच्या सर्वांना. तर आता आपण आज लई काम आहेत, मला दवाखान्यात जायचे. तुम्हाला दुपारी अजून काहीतरी विशेष सांगणार आहे, vlog बघत राहा. चला तर निघूया आता कॉलेजला. आणखी इंटरेस्टिंग vlog राहणार आहे आजचा. कॉलेजला आलं की हे चालू राहते. आता बाहेरच थांबले तर मी थोडंफार लेट झाले, 8 वाजले तरी. हे काय कॉलेज कसं दिसतंय? अरे जा, <laughs> एवढा लांब दिसतंय का तू?
पाड येतो.
करायच्या टायमाला पबजी खेळायला येतं, दाखव दे रे. कॉलेजला आल्यास म्हणलं काहीतरी चांगलं बघाय भेटन, पण यांचं आता गेम चालू आहे. जाऊ द्या, आपण जाऊत मधात, ह्यांना बी घेऊन जाऊत ओढत ओढत. TDM खेळायचा नाद लागला आता सध्या यांना सकाळी सकाळी.
कुठे?
आणि आज दुपारचा कार्यक्रम मस्त होणार आहे. काल दुपारचा कार्यक्रम मस्त झाला.
अरे मी उभा आहे ना रे, म्हणून तुला उभे उभ्यांना टाकले ना आता.
काल समोर येऊन इंट्रोडक्शन वगैरे इंट्रोडक्शन सांगायचं, मस्त मजा आली. माझाच व्हिडिओ काढायचा विसरला राव, मग मी सगळ्यात पहिल्यांदा जाऊन इंट्रोडक्शन दिलं, तर जास्तीच कॉन्फिडन्स ना.
दिवे काय होते? कुठं आहे रे?
तर बाकीचे जे आहेत बरं तुम्हाला त्यांचे दाखवतो. काल भरपूर मजा आली, आज मजा येईल.
ये मोप मैदानात बाहेर बाहेर बाहेर.
तर जाऊ दे, आपण निघूया. व्यवस्थित थोडा गेम बघून यायचा. अरे बघू दे,
दिवे दिवे माझ्या साईडने, माझ्या साईडने.
तू दुसरीकडून जा. 7 वर्ष 2. तर आता म्हणजे
मला नको दाखवू.
ठीक आहे, लेक्चर संपले आता. आणि आज ते काय रे, काय म्हणणार होतं आपलं?
पबजी.
नाही नाही, तर ते जे शिकविणार होते ते नाही झालं आता. मला हा ते सेमिनार. तर आपण आता मी जातो दवाखान्यात शिक्रापूरच्या. तर इथं हॉस्पिटलला आलो मी आणि सध्या लई गर्दी आहे गोळ्या घ्यायला. मला वाटते आता चालू झालंय का की इकडे गर्दी नाही, बरं आहे. औषध गोळ्या भेटलेल्या आहेत. आता आपण निघूया घरी, मला लागले भूक आता. तर घरी आलो मी सध्या आता. आता जेवण करून घेतलं लगेच मी. आणि आता जसे ढेकरी आले जेवण केल्यामुळे थोडं लेट झालं ना जेवण. तर आता औषध पितो मी, खोकला वाढले असल्यामुळं. मग बघू आता तुम्हाला आज सांगतो काहीतरी विशेष आहे. तर मित्रांनो, मी दुपारचं थोडं वेळ झोपलो तर तुम्हाला आता एक इंटरेस्टिंग सांगतो. म्हणजे काय झालं, जे टायटल असेल तुम्ही त्या टायटलचं मी मेन म्हणजे सांगणार आहे आता तुम्हाला सर्वांना. तर मी राहतो म्हणजे आमच्या घरचे राहतो आम्ही सर्वजण किरायानं. माझे मित्र काही जण येतात की इथं मला भेटायला येतात गाडी मोटरसायकल घेऊन. तर इथं काय झालंय आता 2 दिवसा पहिले म्हणजे परवा दिवशी की दुपारी तुमच्या घर मालकींची जो पोरगा होता त्याची सायकल गेली चोरीला. सायकल होती गिअरची, 20,000ची चांगली सायकल होती समजा, एक नंबर सायकल. पण त्याने काय केलं होतं, लॉकच लावलं नव्हतं. या पुण्यात मी जसं आलं एवढ्या चोऱ्या ऐकलेल्या आहेत, एवढ्या चोऱ्या, लय चोऱ्या. त्याच्यातून आमची गाडी लय चोरीला गेली, म्हणजे चोरीला गेली ती. पण माझं नशीब होतं की माझ्या हाताने ती गाडी वापस सापडली. ती चोरातून, म्हणजे रातच्या दुपारच्या रात्राच्या टायमाला आमची गाडी चोरीला गेली ती सकाळ म्हणजे 2-3 वाजता, आणि सकाळी 12-1 वाजता सापडली ते मी माझ्या मित्रामुळं. त्याचं नाव रोहन, आपण माझ्या की माझ्यासोबत असतो समजा, मला माहितच असेल. रोहनला thanks माझ्याकडून. तर हा मी माझ्या पॉईंटवर वापस येतो की मला हसू काय याचं आलतं की हसू याचं आलतं की आता तुझी हेअरस्टाईल, आता तुला व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो तुझी हेअरस्टाईल आणि त्या पोराची हेअरस्टाईल सेम टू सेम आहे, ज्यांना चोरीला नेलंय. मला ते सर्वात पहिले म्हणलं तुझा मित्रच आहे का बघ, पण तसं नाही, मला आहे विश्वास माझ्या सर्व मित्रांनो, तो असं कधी नाही करणार. पण मला सर्वात पहिल्यांदा <coughs> एवढं हसू आलत की सांगूच नका. हसून हसून पागल झालं. म्हणून माझे मित्र तर असे करायला शक्यच नाही, म्हणजे हाय तेवढे भरोसे मग सर्वांचेच मित्र असतात, वरून आपले मित्र कामावर जातात, एवढा भरोसा आहे आपल्याला.
पण असं झालं की जसा तो फुल कॉन्फिडन्स जातो सायकल आणायला आणि की सायकल जातो, सायकल घेतो, फुल कॉन्फिडन्स न जातो भाऊ, जसं काय की सायकल त्याचीच आहे.
तर तेच की सायकल चोरीला गेली ते आता तुम्ही बघा इथनं पुढे व्हिडिओ. तर अशी त्यानं सायकल नेली. आता बघू शकता तुम्ही सायकल त्यानं किती फुल कॉन्फिडन्स नेल्यात. घर मालकीच्या पोराने एवढं हे केलं की त्यांना लॉक लावलं नाही. मी माझ्या गावाकडे असताना सरासरी लॉक लावत होतो सरासरी, पण लॉक काही लावलेलं नव्हतं त्यानं, तीच गलती झाली. आणि इथंच फोन हे ते कॅमेरा लावून बी काही फायदा होईना झालाय, सगळं चोरीला जायला लागले. लय अवघड आहे इथं लय. तर बघ तुझं वाचून तू म्हणशील तिच्या घरी यावं का नाही आसपास, पण तसं काही नाही. मग मी आहे, मला टेन्शन घ्यायची गरज नाही.
तुम्हाला ते चोर कुठे दिसला तर पोलिसाला फोन लावा वाटलं तर, नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली पब्लिक कितलीच आहे मला माहित आहे, तरी अवस्था सॉरी गावाकडची बी आहे समजा gangakhed ची, पण बी अवेअर, कारण की पुण्यात सर्वात जास्त चोऱ्या होतात. आलं तसं, कारण की वाघोलीला आमच्या गावाकडचा एक आहे, त्यांना वाघोली त्याची गाडी वाघोलीहून चोरीला गेली मला बघा. मग लई चोऱ्या होत्या तिथं आणि तेवढं कामाला जाते ती. यावे गाड्याला लॉक लावणे, सोनं जपून पुणे समजे. तर हे मग तुम्हाला एवढं सांगायचं होतं. तर आजचे मिनी vlog एवढाच. vlog आवडत लाईक करा, शेअर करा आणि चोरीपासून जपून राहावे.